नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा कोल्हापूर महामार्गावरती वन्यजीवांचे होत असलेल्या अपघाती मृत्यूबाबत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सूचक असं विधान केलेलं आहे. NHAIच्या संबंधित ठेकेदाराचं, कंत्राटदाराचं काम असमाधानकारक असल्याचा निर्वाळा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितला आहे. एकूणच सातारा जिल्ह्यातील खिंडवाडी नजीक वन्य प्राण्यांचं अपघाती होत असलेले मृत्यू हे रोखणार का, असा सवाल Guruchya batmyanनी उपस्थित केला होता. या संदर्भात साप्ताहिक सातारा आवाजच्या माध्यमातून देखील आवाज उठवण्याचं काम केलेलं होतं. या संदर्भात नुकतंच नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी देखील सूचक असं वक्तव्य केलं आहे. यामुळं राज्यामध्ये निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये सातारा जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा असा वन्यजीवांच्या रक्षणाचा, वन्यजीव पूल साकारण्याचा विषय लवकरात लवकर तडीस जाईल अशा आशा पल्लवित झाल्या आहेत. एकूणच या अनुषंगानं सर्वच वन्यजीव प्रेमी तसेच सातारच्या निसर्गप्रेमींकडून नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल त्यांचं अभिनंदन व्यक्त केलं जात आहे. येत्या काळामध्ये लवकरच या संदर्भात ठोस अशी भूमिका घेतली जाईल असा विश्वास व्यक्त होत आहे. या बातमीचा सातत्याने आपण पाठपुरावा करतच राहणार आहोत. पाहूयात नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले नेमकं काय म्हणाले.
त्याचा प्रयत्न करू.
बाबा, खिंडवाडीला जात असताना वन्यजीवांचे अपघाती मृत्यूचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. नुकतंच एका बिबट्याचा पण मृत्यू झाला आणि त्यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ला देखील केला होता. विशेषतः फॉरेस्ट आणि NHAIच्या अखत्यारीतला हा विषय आहे आणि हा कॉरिडॉर मंजूर झालेला असताना सुद्धा NHAIकडून कुठल्याही पद्धतीचं तिथं वन्यजीव पूल केला जात नाही आहे.
आता काय आहे, खरं म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जो आहे मध्ये पण मी गडकरी साहेबांना भेटलो होतो, तर त्यांचं पण चाललंय की हे काम रिलायन्सकडनं काढून घ्यायचं आणि नवीन DPR परत करायचं, सातारा पुणे पूर्ण, खिंडवाडी पण सातारा पुणे त्याच्यात, कारण शेंद्रेपासून पुढे वेगळा आहे, शेंद्रेपासून अलीकडं सातारा पुणे.
हो. बरोबर आहे.
तर दुर्दैवानं त्या रस्त्याला पहिल्यापासूनच कॉन्ट्रॅक्टर आणि एजन्सी अशा आपल्याला मिळाल्या. त्या रस्त्याची परिस्थिती कधीच आपल्या मनासारखी किंवा समाधानकारक झालीच नाही, दुर्दैव आहे. पण ठीक आहे, आता सुद्धा गडकरी साहेबांचं झालं की काम त्याच्याकडनं काढून घ्यावं, थोडे लिटिगेशन काय चालू आहे, पण एकदा ते झालं की मग ही नवीन कामं जी आहेत ती आपण करायला लागू. कारण आज रिलायन्स जे आहे फार काही काम करण्याच्या किंवा मेंटेनन्स करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि जे काही कामं होतात, एक कॉरिडॉर करायचं म्हटलं तर खालनं सगळं एक्सकवेशन करून त्यांना केलं पाहिजे, त्यामुळे ते हायवे सगळा ओलांडून त्यांना ते दिलं पाहिजे जनावरांसाठी.